की प्रत्येक महापुरुषाची प्रत्येक संताची जयंती ही सर्व धर्मानी सर्व जातींनी एकत्र येऊन केली पाहिजे तेव्हाच के कुठंतरी आपण म्हणू शकतो की त्यांचा जो हेतू होता तो हेतू साध्य होईल कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान आहे हे संविधान सुद्धा त्याच आधारावर की महापुरुषांचं असेल संतांचे असेल हे सगळे जे विचार असतील ते विचार चालवते संपतेपासून सगळ्यांचे सगळे समाजबरोबर घेऊन जाणे वंचितांना त्यांचा अधिकार देणे हाच सगळ्यात मूळ गावात यामध्ये असतो निश्चितपणे मी एक या ठिकाणी निश्चित सांगू शकतो की अलीकडच्या काळात जर संतांचा गोठला जर आपल्याला म्हणजे हे घ्यायचं असेल बोट घ्यायचा असेल तर जाती जातीमध्ये ते निर्माण व्हायला लागलेत ला जे काही ठराविक लोक आहेत ते जातीमध्ये ते निर्माण करून समाजामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करते या सगळ्या लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे आणि प्रत्येक जातीने प्रत्येक धर्माने एकमेकाच्या सुखात आणि दुःखात झालं पाहिजे एवढं जी निश्चिती आपण या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा सहाशे अठ्ठेचाळीसच्या जयंतीनिमित्त आपल्याला मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो